आपल्याबरोबर सीताराम महाराज साखर कारखान्याचे संचालक आहेत सुयोग भैया गायकवाड साहेब आहेत, ज्यांनी कमी वयामध्ये अतिशय चांगल्या उत्कृष्ट पद्धतीने काम केलंय. आज जिल्ह्यामध्ये सर्व साखर कारखाने जे नामांकित म्हटले जातात ते सर्व साखर कारखाने बंद आहेत, परंतु सीताराम महाराज साखर कारखाना हा पूर्ण जिल्ह्यातील सगळे कारखाने बंद झाले, परंतु त्याहून जास्त 20 ते 25 दिवस जास्त दिवस हा कारखाना सुरू राहिला. यामागील काय नक्की कशा पद्धतीने नियोजन केलं हे आपण जाणून घेणार आहोत. भैया साहेब, आपले प्रथमतः PPR news मध्ये स्वागत आहे. आपण कारखान्या क्षेत्रामध्ये नवीन आहात आणि एवढं मॅनेजमेंट कसं जुळवलं?
नाही, खरं तर मॅनेजमेंट जुळवायचा असा प्रश्न नाही आहे. अतिशय सोपं गोष्ट आहे. तीन गोष्टी तुम्ही जर पाळल्या तर कुणीही हे करू शकतं. एक म्हणजे आमचा राजकारणाशी काही संबंध नाही आहे. दुसरं म्हणजे आमचं बिल जे आहे ते वेळेवर आहे. तिसरं म्हणजे आमचा काटा चोख आहे. एवढ्या तीन गोष्टी पाळल्यामुळे लोकांचा आम्ही विश्वास संपादन करत आहोत आणि पुढेही करत राहू.
एक्सपान्शन मध्ये तुम्ही अतिशय कमी कालावधीमध्ये जास्त काम केलं, हे कसं शक्य झालं?
नाही, तसं कमी कालावधीत नाही आहे, ते भरपूर वेळ लागलेला आहे त्याला, बरेच कारणं असतात. पण तरी पण आपले जे कामगार आहेत, सीताराम कारखान्याचे कामगार असतील, आष्टी कारखान्याचे कामगार असतील, डिस्लरीचे कामगार असतील, रात्रंदिवस मेहनत करून हे फक्त आणि फक्त त्यांच्या कष्टाचं फळ आहे. ह्याच्यामध्ये आम्ही फक्त मात्र निमित्त आहे, बाकी काय नाही.
सीताराम कारखान्यामुळे जिल्ह्यातील अनेक शेतकऱ्यांना सुगीचे दिवस आले. त्याचं कारण असं आहे की कारखाना उभा राहिल्यापासून आज तागायत या कारखान्याला येणाऱ्या ऊसाला कुठलंही राजकारण झालं नाही. पुढील काळामध्ये सुद्धा शेतकऱ्याच्या ऊस गाळपासाठी राजकारण होणार नाही असं सरांनी मगाशी सांगितलं. भैयासाहेब, आपण भविष्यामध्ये राजकारणामध्ये येणार आहात का?
नाही, तसं काही आता ठरलेलं नाही आहे आणि आमच्या मनातही नाही आहे आणि तसं डोक्यातही नाही आहे. त्यामुळे हा प्रश्न चुकीचा आहे. आम्ही फक्त व्यावसायिक आहोत. आता आम्ही सीताराम कारखाना बघत होतो, आता आष्टी कारखान्याची जबाबदारी माझ्यावर पडलेली आहे, डिस्लरी सुरू होते. त्यामुळे व्यवसायामध्ये मोठं व्हायचं, एक साईडच्या मार्गाने व्यवसायामध्ये मोठं व्हायचं, हाच आमचा मोठा असणार आहे.
भविष्यामध्ये दोन कारखाने झाले आहेत, आणखी कारखान्याची वाढ होणार का धनश्री परिवारामध्ये?
सगळ्यांचा सपोर्ट असेल, तुमच्यासारख्या लोकांचा सपोर्ट असेल तर 100% आपली होईलच, काय अडचण नाही.
जिल्ह्यामध्ये सीताराम महाराज साखर कारखाना व आष्टी साखर कारखाना हा दराच्या बाबतीत कुठपर्यंत पोहोचेल?
नाही, आता ह्या वर्षी तर आपण 2800 दिला आणि आपण सगळ्यात लवकर जाहीर करून सगळ्यात लवकर हप्ता पण आपण दिला. आता पुढच्या वर्षी जसं सगळे कारखाने ठरवतील, जसं सगळ्या कारखान्यांचं बजेट असेल त्याच्या हिशोबाने सगळ्यांसोबत चालायची आमची मानसिकता असते, त्याच्या हिशोबाने आम्ही जाणार. आता त्याच्या पुढच्या वर्षी विषयी आता नाही आपण त्याच्याविषयी आपण बोलू शकत. त्यामुळे पुढच्या वर्षी जे होईल, जे जे पण असेल, शेतकऱ्याला जे पण त्याच्या कष्टाचा मोबदला असेल तो व्यवस्थित देणं एवढं आमचं काम आहे.
धन्यवाद. तर सीताराम महाराज साखर कारखान्याचा गाळप हंगाम हा आज सांगता समारंभ झाला. या निमित्तानं कारखान्याचे सर्वे सर्वा जे काळुंगे सर आहेत त्यांचाही आज वाढदिवस होता आणि वाढदिवसानिमित्त संकल्प केला होता की 7 मार्च पर्यंत हा कारखाना सुरू राहील आणि त्या पद्धतीने गाळप अतिशय चांगल्या पद्धतीने संपन्न झाला. गाळप 2024-25 हा गाळप हंगाम हा संपन्न झाला. तर पुढील वर्षी सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने ऊस उत्पादक शेतकऱ्यांना जास्तीचा दर देऊ असं संचालक सुयोग भैया गायकवाड साहेब यांनी सांगितलेलं आहे. आपण कारखाना कार्यस्थळावरून पूर्णपणे हे अपडेट घेत आहोत. कॅमेरामन सचिन जाधवसह मी संतोष कांबळे, PPR news, Pandharpur, Khardi.